पाहू शकता इथे ही आपली आंबोळी तयार आहे. ही आंबोळी जितकी गुबगुबीत आहे तितकीच कापसाहून मऊ आणि तितकीच ही जाळीदार झालेली आहे. ही आंबोळी बनवण्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ भिजवायची गरज नाही आहे, आंबवायची गरज नाही आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये आपण ही जाळीदार आंबोळी तयार केलेली आहे. सोबतच खाण्यासाठी खोबऱ्याची इन्स्टंट अशी चटणी बनवलेली आहे, अगदी हॉटेलसारख्या चवीची. जेव्हा मनात येईल तेव्हा ही आंबोळी बनवून खाता येईल. डब्याला, नाश्त्याला अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही आंबोळी आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सर्वात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ओल्या खोबऱ्याचे तुकडे, त्याचबरोबर चमचाभर भाजलेले किंवा कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. यानंतर एक ते दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक तिखट असलेली इथे हिरवी मिरची घातलेली आहे. त्यातच आपल्याला चवी इतकं मीठ घालायचं आहे आणि अगदी चिमूटभर आपल्याला साखर घालायची आहे. चटणी वाटण्यासाठी आपल्याला गरजे इतकं पाणी घालायचं आहे. चटणी आपल्याला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी वाढवायचं आणि चटणी करायची आहे. याला आपल्याला फोडणी अजिबात करायची नाही, अशीच चटणी खाल्ली जाते, अगदी हॉटेलच्या चवीची लागते. आता पुन्हा एकदा मी वाडगं घेतलेलं आहे आणि घरातली एक छोटी वाटी भरून मी पोहे घेतलेले आहेत. हे घेतलेले पोहे आपल्याला स्वच्छ धुवून हे भिजतील इतकं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि फक्त दोन मिनिटं आपल्याला हे पोहे भिजवून घ्यायचे आहेत. यानंतर एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सारख्याच वाटीने इथे एक वाटी बारीक किंवा जाड रवा घ्यायचा आहे. मी बारीक रवा घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने इथे एक वाटी भरून गव्हाचं पीठ, सारख्याच वाटीने इथे मी हलकंसं आंबट असलेलं दही घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे धुवून भिजवून घेतलेले पोहे घालायचे आहेत. याचमध्ये आपल्याला चवी इतकं मीठ घालायचं आहे आणि वाटण्यासाठी आपल्याला यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी किंवा अधिक लागू शकतं, तर अंदाज घेत घेत आपल्याला पाणी घालून याला असं सरसरीत वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता एका धारेमध्ये हे पीठ पडत आहे. आता हे सगळं बॅटर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. हे पीठ आपल्याला फक्त पाच मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर पाहू शकता हे रवा फुललेला आहे, रवा पोहे छान फुललेले आहेत. सगळं एकत्रित आपल्याला करून याला एक मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचं आहे. छान फेटून झालं की यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. इथे मी अगदी पाव चमचा इतका खायचा सोडा घालत आहे. सोडा घालून आपल्याला पुन्हा एकदा अर्धा मिनिट चांगलं फेटून घ्यायचं आहे. सोडा घालून चांगलं फेटून घेतल्यामुळे आपली आंबोळी हलकी फुलकी आणि मस्त जाळीदार व्हायला मदत होईल. आता हे बॅटर चांगलं फुलून आलेलं आहे, हलकं झालेलं आहे. गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. इथे तवासुद्धा वापरू शकता. नॉनस्टिकचा तवा किंवा पॅन, त्याला आपल्याला तेल लावून चांगलं ग्रीस करून घेऊन टिश्यूने त्याचं एक्सेस ऑइल काढून घ्यायचं आहे आणि पळी ते दोन पळी असं यावर बॅटर घालून यावर मस्त गोल गरगरीत आंबोळी घालून घ्यायची आहे.
इथे गॅसची फ्लेम आपली मध्यम आहे, ना कमी ना जास्त मोठी. आंबोळी आपली घालून झालेली आहे. आता यावर छान असे बुडबुडे किंवा बबल्स यायला या लागलेले आहेत. तिथे पाहू शकता मस्त छान जाळी पडलेली आहे. आता याला आपल्याला एक मिनिट भरासाठी झाकून ठेवायचं आहे. एक मिनिटानंतर याची बाजू कोरडी झालेली असेल. ही वरची बाजू हवं तर तुम्ही उलटू शकता किंवा ही आंबोळी अशीच तुम्ही जाळीवर काढून घेऊ शकता. तर मी याला पलटी करून घेतलेला आहे आणि पलटी करून फक्त अर्धा मिनिट इतकं शेकलेलं आहे. आणि ही पहा आपली मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सगळ्या आंबोळ्या करून घ्यायच्या आहेत. आणखीन एक आंबोळी मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर सेम पॅनमध्ये आपल्याला दोन पळ्या इतकं बॅटर घालायचं आहे. आंबोळी गोल गरगरीत यावर टाकून घ्यायची आहे, जास्त याला पातळही करायचं नाही. आणि इथे पाहू शकता अर्ध्या मिनिटामध्ये याला छान बबल्स आलेले आहेत. पुन्हा सारख्याच पद्धतीने मिनिटभरासाठी यावर झाकण ठेवायचं आणि छान उलटून घ्यायचं किंवा नाही उलटलं तरी चालणार आहे. यावर तुम्ही हवं तर तूप किंवा बटर लावू शकता. तूप बटर लावल्यावर आणखीनच याची टेस्ट वाढते. तर हे घ्या, आपल्या याच पद्धतीने सर्व आंबोळ्या करून तयार झालेल्या आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मध्यम आकाराच्या छान गुबगुबीत अशा चार आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. एक जरी खाल्ली तरी पोट भरेल इतकी अशी ही गुबगुबीत आणि भारदस्त आहे. इथे आपली झटपट गव्हाच्या पिठाची आंबोळी त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी तयार आहे आणि मी आधीच सांबार बनवून ठेवलं होतं. तर मंडळी, आजची ही आपली झटपट आंबोळी चटणी कशी झाली, कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एकदम माझ्या पद्धतीने ही गव्हाची आंबोळी नक्की ट्राय करून बघा.